बघा काय करायचं, काय करायचं?
आज गणेश चतुर्थी.
बर.
प्रत्येकाच्या घरी गणेशाचं आगमन झालंय.
बरोबर.
प्रत्येक जण प्रत्येक घराघरात आज आनंदी आनंद.
बर.
प्रत्येक घरात आज आनंदी आनंद आहे.
हा.
आम्ही सुद्धा आनंदाने आनंद तुम्हाला येतो.
बर.
अरे मी काय तुमच्या संग गप्पा मारत बसलोय.
बर.
गणपतीची प्रतिष्ठापना करायची आहे. काकांचा अजून पत्ता नाही. आमच्याकडे सखाराम याला 4 दिवसापूर्वी सांगितलं होतं, जा आणि काकाला जाऊन सांग की पहिली पूजा आमच्या पाटलांची झाली पाहिजे म्हणून.
गडी पण आहे.
पण काकाच आले नाही म्हटल्यानंतर हा पट्ट्या काय तिथं पण गेलेला नसावा. तेव्हा तो कुठे आहे त्याला बघून येतो.
या या बघून या.
सखाराम, अरे सखाराम, अरे लका सखिया,
काय झालं एवढं ओरडायला? कव्हा एका मी तुमच्या पुढ्यात उभा राहिलो. तुमचं लक्ष कुठं आहे?
अरे ओरडायला काय झालं ना म्हणून मला विचारतोस?
काय झालं?
अरे गणपती येऊन बराच वेळ झाला.
होय की,
गणपतीची प्रतिष्ठापना,
हॅलो, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, जरा शांतता राखा. जर शांतता नाही राखला तर तुम्हाला काही कळणार नाही. मला दुसऱ्या किंवा तिसऱ्या तुम्हाला सगळे उठून जाशील, काही कळणार म्हणून. त्यामुळे जरा शांत बसा. चला चालू बसा.
गणपतीची प्रतिष्ठापना करायची आहे.
बरोबर आहे.
बस तू काकाला बोलवून आलास,
काय सांगायचं तुम्हाला मालक, अहो ह्या कोट्याच्या स्टँडवर याला तो आमच्या गावचा तो रघु लोटके माहित आहे का?
काय झालं काय? बर बर.
अहो त्यांच्या घरात काहीतरी काही कार्यक्रम आहे म्हणून त्या काकाला घेऊन गेले की हो.
अरे पण तुला समजायला पाहिजे होतं पाटलांच्या घरची पूजा थांबली आहे म्हणून.
काय ते तुम्ही सांगताय का? तुमची पूजा बरोबर आहे का? आता पोरांची लग्न मिळणार झाल्या ते काय ते पंचांग बघित असतील.
बरं हे बघ, तू काय कर, ताबडतोब जा आणि काकाला बोलावून घेऊन ये.
हा बरोबर.
ओ काका, ओ काका, काका, हाड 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 हाड. हे तुमचं एकच दांडकं काय म्हणायचं मध्ये आणि दोन उभी करा, आणि दोन उभी करा.
एकच आहे ते. ते पुढं सर.
हो काका, हाड हाड केला काय कुत्री
अहो अहो हाड हाड म्हणाय तुमचे डॉग काय हे बारके आहेत म्हणायचे.
आता माहित.
जे पाठी लागले ते नशीब माझं धोतर इथपर्यंत आलं, नाही तर काका तसंच येत होतं बघा. छे छे छे, डुलचीवाला झोपलाय वाटतं. करतो जागा, तू काय काळजी करू नको.
काका नमस्कार, काका नमस्कार.
हा बोला पाटील. चमत्कार पाटील, चमत्कार.
हो काका, अहो नमस्कार म्हणतात पालक, तुम्ही चमत्कार काय म्हणालाय?
बोला. चमत्कार झाला का?
होय.
अहो त्याचे काय झाले, परवाच होय त्या पोराने मला मिरजेला नेलं डोळ्याचं ऑपरेशन करायला.
अहो काय झालं? बर. हा,
आणि तो भगवा टी शर्ट वाला
पुढे पुढे पुढे.
त्याने काय केलं माहिती आहे का?
हा,
डोळ्याची शिर कापायची ऐवजी कानाची शिर कापली.
काय तो डॉक्टर आहे का कोण आहे हो?
तेव्हापासून मला कानान जरा दिसतंय आणि डोळ्यान हळूहळू हळूहळू ऐकू येते.
बर
हा बाबा,
बर बर, म्हणजे काका डोळ्याला हळूहळू ऐकू येते.
छे छे छे, या मावशीचा गॉगल घातला तर झाक दिसल मला.
हो मावशी, गॉगल द्या की काकांना, त्याला काचा बनायचा आहे.
त्याचं काय झालंय तर जरा घंटी जर सांगतो तुला, माझ्या गॉगलच्या काचा जरा ऑपरेशनला पाठवून दिल्या. माझं कसं असतंय, फॉरवर्डिंग असतंय देवदासराव सगळं. पाटील तुमच्या घरी यायला निघालो, गडबडीनं बाहेर पडलो. आता म्हटलं पाटलांच्या घरी गणरायाची पूजा करायची म्हटल्यावर अत्यंत धावत पळत गेलं पाहिजे. तेवढ्यात असा वाटेमध्ये येतोय, तोपर्यंत कोग्याचे माझे खास सख्खे जीवाभावाचे मित्र स्वप्नील तोडकर अहो काका काका खा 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 करीत दारातच होते.
हो काका, काका काका का काका काका.
असे ते म्हणत होते, ते म्हणत होते. आता म्हटलो खाजा स्वप्नील देतोय का काय खा खा कर, मला काय माहित. स्वप्नीलनं जे हाताला धरलं ते टरा टरा वडत परड्याच्या दाराला नेलं. छे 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 छे, असला घाम फुटला. अरे म्हटलं स्वप्नील काय ते सांग तरी. काका म्हटलं ते आतल्या आत सांगायचं असते, चला सांगतो. नेलं आणि म्हटलं आमच्या संडासचं उद्घाटनच करायचं.
ए त्यांच्या संडासचं उद्घाटन करायचं आहे.
हे स्वप्नील कसला तो कमोडचा संडास बांधलेला, तेव्हा जे मला बसवला आणि माझा मणका जे ढिल्ला झालाय.
ते नवीन बांधला का जुना बांधला? अरे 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 अरे.
स्वप्नील बाबा जरा काहीतरी येळकाट घेऊन ये मणक्याला लावूया. स्वप्नीलचं उद्घाटन करून असा पुढं होतोय, तोपर्यंत आमचा बदाम पाटील अगदी बदामासारखा गुटगुटीत आहे बघा.
बर. बदाम पाटील.
काका यंदा माझं काही लग्नाचं ठरतच नाही अजून म्हटलं.
बर.
तर म्हटलं बदाम तू नुसती खाऊ नको बदाम, नाहीतर तुझा होईल श्रीकृष्णाचा सुदाम.
तुझ्या पुन्हा. बर.
हो, तेव्हा तू काय कर, तू आजपासून जरा कॉलेजवर फेरी मार म्हटलं.
हा. एक कॉलेजवर फेरी मारायला सांगताय.
होय.
अहो त्याचं काय झालं, आता प्रत्येक कॉलेजवर CCTV लावली आहे.
छे, अहो पूर्वीच्या काळी देवदास पाटील काय व्हायचे, आम्ही काका रोज तुमच्या गावामध्ये असायचो का, कुणाचं लग्न असू दे, कुणाचं जावई असू दे, कुणाचं बारसं असू दे, कोण गेलेला असू दे, कोण आलेला असू दे, सगळं काही काका करायचे.
म्हणजे काय त्याला काय काय
हे बघा काका,
खंबा पाटील आता काय झालंय,
अहो पूजेला टाइम होतो.
करतो पण पूजा पण करतो, काही काळजी करू नका, त्याचसाठी आलोय मी इथं. आता काय झालंय विश्वासराव, एखादी आई संध्याकाळी पोरगीला घेऊन माझ्याकडे मुहूर्त बघायला येते आणि मी नुसतं म्हणायचं अवकाश
हा बोला. हा
हो काका.
यंदा कर्तव्य आहे, दुसऱ्या दिवशी गुड्डी गायब. म्हसोबाचं देऊळ म्हणत नाही, मरगुबाईचं देऊळ म्हणत नाही, जाईल तिथं अक्षता टाकते. छे छे, काकांच्या पोटावर पाय आला घेऊन. बरं पाटील, मी सांगितलेल्या टिपणाप्रमाणे सर्व काही साहित्य आणलेले आहे.
हे बघा काका, तुम्ही सांगितलेल्या प्रमाणे सर्व साहित्य आणलेलं आहे.
हा आणलेलं आहे.
सखाराम दाखव.
सखाराम दाखव साहित्य.
हा बोला की. हे पेरू घ्या.
छे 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 शिंचा,
काय झालं?
असे वांगे तू देवाला आणलेस, तुझे मूल होईल बघ पांगे.
अहो काका, त्याचं काय झालं, अख्खा बाजार हुडकला, पेरू काय गावला नाही.
छे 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 छे. बर, पेरू गावलाच नाही
ह्यो दिसला म्हणून ह्यो बाजार घेऊन आलो.
काय, ह्या घुबर तोंडाला पेरू गावतो, ह्याच गालपुडात गेल्या. आणि काय आणलेस?
हे सफरचंद आहे.
ए अरे हे बेलबेले ते बेलबेले टमाटर आहे रे, टमाटर
पाऊस केवढा लागतोय सांगा.
असू दे ते, आमची बायको आमटीमध्ये घालल उपयोगाला येईल.
या पावसात.
बर, गणेशाचे मंदिर कुठे आहे? चला तर मग देवघराकडे.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या निरंजनाचा बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो हाता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो.
अरे वा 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 वा, गणेशाची मूर्ती अतिशय सुरेख आहे.
अहो काका, अनेक खानदानी पाटील, मग आमची मूर्ती सुद्धा खानदानीच असणार की.
हो का? कोणत्या सुताराला बनवली म्हणायची मूर्ती?
अहो काका, मूर्ती काही सुतार बनवीत नाही, कुंभार बनवत्या.
मग कुंभाराने बनवली.
होय होय.
वा वा वा, अतिशय सुरेख मूर्ती आहे. पण पाटलांच्या वयाच्या मानाने गणपती जरा मला अजून बारका बारकाच दिसतोय. हा, आणि जरा वल्ल्याव पण आहे, वल्ल्याव आहे. कॅनॉलवरनं काय भिजवून घेऊन आला होय का देवदास येताना?
अहो येताना जरा पाऊस होता हो.
बरं पाटील, पूजेला तुम्ही एकटेच बसणार?
अहो काय विचार झाला होय? अहो, मी एकटा कसा बसेल?
मग सौभाग्यवतीला घ्या की बोलवून.
लक्ष्मी, अहो लक्ष्मी,
सरस्वती.
लक्ष्मीबाई, या लवकर, काका बोलत्या.
पाटलीन बाई कशा मुंगी पाया खालील गावतील अशा हळू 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 चालतात.
पाटलांच्या सारख्याच आहे.
पाटलांच्या सारख्याच आहेत, काही अडचण नाही.
अहो, आता वय झाले.
हा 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 हा, पाटलीन बाई. पण पाटील, ह्या कोण म्हणायच्या?
अहो, ह्या आमच्या सौभाग्यवती.
लग्नात तर ह्या नव्हत्या.
अहो, ह्याच होत्या.
अहो, लग्न मी लावले का तुम्ही?
अहो, लग्न तुम्ही लावलं आहे, परंतु ह्याच होत्या त्या.
लग्नात थोड्या अशा होत्या आणि आता अशा झाले.
त्याचं काय झालंय माहिती आहे आता?
काय झाले?
मोदीच्या दुर्गाउतरे घेतात की नाही, ते ह्यांच्याच घरातून जातात हो.
पाटलांच्याच घरामध्ये जातात. त्यांचे पाटलीनबाईंच्यावर फार मोठे संस्कार आहेत. आल्या आल्यास भटजी काकांच्या काय उपडी पडून पाया पडल्या बघा. ज्ञानी पंडित म्हणायच्या पाटलीनबाई. वा वा वा.
अहो, आमचे संस्कारच आहेत तसे.
हो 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 हो, बसून घ्या, बसून घ्या. तुमची संस्था असू दे. अरे शिल्पा, पाटील जरा बसताना अवघडायला लागले.
अहो, काय सांगायचं काका तुम्हाला, अहो त्यांना जरा मूळव्याधाचा त्रास आहे.
अ पाटील, तुमची कुडी बिडी फुटेल, बाजूला सरकून बसा, नाहीतर तुम्ही उभारूनच पूजा करा. मी म्हणतो काय म्हणायचं तुम्हाला, मी बसतो खाली.
चालतंय ना वर? हा, ठीक आहे, ठीक आहे.
ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मांगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. ओम गणेशाय नमो नमः. ओम एकदंताय वक्रतुंडाय नमो नमः. पाटील, गणपतीला स्नान घालून घ्या. ओम शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. गंध लावून घ्या. गंधं समर्पयामि. गंधं समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. पाटलीनबाई, तुम्ही काय आई कुठे काय करते मालिका बघायला येऊन बसलाय?
काका काय बोलताय का काय हो?
अहो आई कुठेच काय करत नाही. 70 वर्षाची झाल्याने आता लग्न करायला उठली आणि नातवांची करायची राहिली.
आता काय बोलायला लागला तर आमच्या मालकाचं पायाचं ऑपरेशन केलंय, बसायला येत नाही.
उठा आणि हळदी कुंकू वाहून घ्या.
हा, सांगा की.
ओम गणेशाय नमो नमः. सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. हळदी कुंकम समर्पयामि. एकदंताय वक्रतुंडाय तलदंताय नमो नमः. पाटील खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. जरा जागा अपुरी आहे तुमच्या वाड्यामध्ये, सांभाळून घ्या, सांभाळून घ्या. पुढच्या वर्षी मी बाहेर स्टेज मारायची व्यवस्था करतो, काय काळजी करू नका. आहे ना? आणि लग्न
अरे सोड सोड.
हा हा
हो काका, काका,
हा.
काका, अहो काय काय पूजा म्हणताय का लग्न असते का म्हणताय?
अरे संच्या मासा धरतात हृदय बंद पडत होतं क्या?
काय म्हणते आम्हाला?
अरे त्याचे काय झाले?
हा, काय झाले?
पाटलांच्या आणि पाटलीनबाईंचे लग्न धो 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 पावसात होते आणि शेवटच्याच अक्षरेला धो धो पाऊस आल्यावर माझं बूट वाहून गेलं रे पोरं.
बर
ते बूट बघायची मी कोग्याच्या घाटाने पळत सुटलो, ते अक्षरच निम्म्यात राहिलेली, ते आता मला आठवले.
बर, हा म्हणून म्हणला काय ते.
ओम वक्रतुंड गणेशाय नमो नमः. पाटील, या ठिकाणी आपण आता गणपतीची पूजा केलेली आहे, तेव्हा काय करून घेऊया? गणपतीची आरती करून घेऊया. ए पोरांनो, आरती सर्वांनी म्हणायची. ज्यांचं लग्न व्हायला तिने तरी आधी म्हणायची. यंदा कर्तव्य घराला तुमचं. हा,
सुख करता
करता वार्ता विघ्नाचे
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठे गळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणझुण नूपुरे चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना जय देव जय देव. कालीन वंदिन चरण गजानन रूप तुझे तुझे आलिंगन अनंत पूजन भावे व वाणीन मने नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रव्यं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसा देवा पूजा करावा प्रभु स्वभाव सर्वं सकल परस्मै नारायणासी समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण
हरे हरे. गणेश गणेश मोरया. पाटील, यंदा तुमच्या नारळीच्या झाडाला नारळ लागलेले दिसत नाही.
हा बोला.
छे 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 छे.
नारळ 35 रुपये झालेला आहे.
म्हणून देवाला पण दाखवायचं नाही देवदास.
पर्याय नाही.
अरे तुझ्या वरनं गेला कॅनल आणि खायनं गेली नदी, ऊसच किरे सगळा तुझ्या घराला. हा पाटील, तुम्ही आता काय करा, देवाच्या जागरणीसाठी काय कार्यक्रम ठेवलेला आहे?
हा बोला. काय करा, काय ठेवलाय की?
अहो काका, देवा जागरणासाठी आमची इथे सुना आणि नातवंडच करणार आहे.
हा होय, अरे वा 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 सुरेख.
होय होय होय.
पण जागा कुठे आहे ओ?
काय करायचं तसाच जागा हो.
त्यातच करायचं.
मला काय वाटत नाही एवढ्याच घराला ते. आता मी आपला पुढच्या पूजेला निघतो. मग माझी दक्षिणा थोडी पाठवून द्या,
अहो तुमची दक्षिणा आमच्याकडे हे
घेऊन आणून द्यायला सांगा. चला निघू मग मी. हा.
होय.
हा. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. 1 2 3 स्टार्ट. शनाईचा सूर कसा वाऱ्याने भरला, ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कड कड कडाडला. पाऊस फुलाचा वर जाव स्वागताला, पाऊस फुलाचा वर जाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला. मंगलमय आणि तेजपुंज गजाननाचे रूप, करुणा सागर चैतन्याचे हे ओंकार स्वरूप. करुणा सागर चैतन्याचे हे ओंकार स्वरूप. दर्शनाने ज्याच्या जाते सर्व जन मुक्त, चिंतामुक्त होऊन मिळे घर सुख. हे त्याच्या दर्शनाने माझा जीव वेडा झाला. आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला. भक्तीमध्ये नाहून भक्त झाले ओले चिंब, गणेशाच्या भजनात नाचण्याचे रंग, छान तोर संग सारे उधळी रंग, आनंदाचे डोई फुले आनंद तरंग. ए वाऱ्याचा सुगंध मंद सांगे ज्याला त्याला. आला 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 माझा गणराज आला, आला माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला. ए सनईचा सूर कसा वाऱ्याने भरला, ढगाचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कर कर कडाडला. पाऊस फुलाचा वर जाव स्वागताला, पाऊस फुलाचा वर जाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला, गणराज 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 गणराज.